लोकशक्ती न्यूज, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल.
दहा नोव्हेंबरपासून उमेदवारी अर्ज दाखल करायला सुरुवात झाली आहे. गेल्या दोन दिवसात एकाही उमेदवाराने अर्ज दाखल केलेला नाही. इच्छुक उमेदवार हे कागदपत्रे काढण्यात दंग आहेत. गेली दोन दिवस आम्ही पाहतोय, निवडणूक विभागाच्या कार्यालयात प्रशासन उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी येणाऱ्या इच्छुकांची वाट पाहत बसलेले दिसले आहेत. इच्छुक उमेदवारांना विचारले असता शुक्रवार हा शुभ दिवस असून या दिवशी आम्ही उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचे त्यांच्याकडून सांगण्यात आले. एकंदरीत शहरातील निवडणुकीची रणधुमाळी पाहता शिवसेनेचा अध्यक्षपदाचा उमेदवार आरक्षण जाहीर झाल्याबरोबरच जाहीर करण्यात आला होता. मात्र आघाडीचं काहीसं ठरेना असे चित्र आहे. त्यांचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार अजूनही गुलदस्त्यात आहे. शिवसेनेचे नगरसेवक पदाचे उमेदवार हे निश्चित झालेले आहेत. मात्र आघाडीचे नगरसेवक पदाचे उमेदवार अद्यापही अनिश्चित आहेत. आघाडीच्या जागा वाटपावरून बैठका सुरू असल्याचे सांगितले जाते. उमेदवारीच्या सस्पेन्समुळे इच्छुक उमेदवारांमध्ये अस्वस्थता दिसून येत आहे. प्रेक्षकांनो, बातमी आवडल्यास बातमी लाईक व शेअर करा. पुढील बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.